निलंगा विधानसभेतील निष्ठावंत काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीने अशोकराव पाटील निलंगेकर यांचा सत्कार. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्ष अशोकराव पाटील निलंगेकर यांची निवड. निलंगा विधानसभा मतदारसंघातील देवणी, निलंगा, शिरूर, अनंतपाळ तालुक्यातील निष्ठावंत काँग्रेस कार्यकर्त्यांनी अशोकराव पाटील निलंगेकर भैयासाहेब यांची महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल निलंगा येथे आयोजित कार्यक्रमात सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळा कार्यक्रमाचे सूत्रसंचलन माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक सुरेंद्र धुमाळ यांनी केले. प्रास्ताविक माजी उपनगराध्यक्ष अरविंद कांबळे तर आभार महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सदस्य मोहम्मद खा पठाण यांनी मानले. यावेळी मतदारसंघातील शिरूर, अनंतपाळ, निलंगा, देवणी या तालुक्यातील काँग्रेस पक्षाचे अनेक निष्ठावंत कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसंदर्भात आपले सविस्तर सखोल मत मांडले. या सत्कार सोहळा कार्यक्रमासाठी माजी पंचायत समिती सभापती माधवराव पौळ, माजी पंचायत समिती सभापती नागनाथ पाटील, खरेदी विक्री संघाचे माजी संचालक पंडितराव भदरगे, नगरसेवक सुधीर लखनगावे, मोहम्मद खा पठाण, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र धुमाळ, अनंत पाटील टाकळीकर, धनराज चित्रे, माजी पंचायत समिती सभापती दिलीपराव हुलसुरे, दीपक चोपणे, अनिल अग्रवाल, व्यंकटराव शिंदे, लाला पटेल, देवीदास पतंगे, सोनाजीराव कदम, सरपंच रमेश मोगरगे, अर्जुन जाधव, नगरसेवक अमित सूर्यवंशी, पंडितराव लवटे, भरत बियाणी, वैशंपायन जागले, सरपंच राम भंडारे, दिनकर निटुरे, उमाकांत शिंदे वाकलीकर, बाबुराव तोरणे, सोहेल शेख, अभिजित उसनाळे, सिद्धू अण्णा आवले, संदीपान वंगे, मंगेश चव्हाण, बबर पठाण, प्रशांत येळकर, पांडुरंग बिरादार, प्रकाश बापू पाटील उजेडकर, सतीश गोबाडे, नागनाथ सोनकांबळे, भरत शिंदे, ज्ञानेश्वर पिंड, अशोक भदरगे, गोविंदराव धुमाळ, किरण मगर, जब्बार चौस, बबलू जाधव, प्रमोद ढेरे, प्रकाश शहापुरे, मेहकरे मामा, चेअरमन चव्हाण, सतीश गोबाडे, सुभाष नाईकवाडे, किशनराव जाधव, अरविंद कांबळे, रशीद उंटवले यांच्यासह पदाधिकारी, चेअरमन आयोजित सत्कार कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.